Bigg boss मराठीच्या घरातून aarya jadhao बाहेर पडली आणि संपूर्ण महाराष्ट्रभर bigg boss विरोधात भडका उडाला. आता bigg boss पाहायचं बंद करणार असं अनेक चाहत्यांनी स्पष्ट केलंय. bigg boss मराठीच्या घरातून बाहेर आल्यावर aarya jadhao हिची पहिली प्रतिक्रिया आता समोर आली आहे. भाऊच्या धक्क्यावर जो निर्णय घेण्यात आला तो खरंच धक्कादायक होता, पण आर्या खरंच खूप स्ट्रॉंग आहे. घराबाहेर आल्यावर तिने सोशल मीडियावर पोस्ट केली आहे. पोस्टमध्ये तिचा हार्ट ब्रेक झालेला पाहायला मिळतोय. अर्थातच हे साहजिकच होतं, ज्यावेळी bigg boss वारंवार अरबाज आणि निकीला पाठीमागे घालतायत त्यामुळे हे होणं साहजिक होतं. ज्या कलर्स मराठीच्या पेजवर कमेंट्सचा दुष्काळ असायचा त्या पेजवर आर्या निकीच्या भांडणानंतर आर्याच्या पाठिंब्यासाठी हजारो कमेंट्स येऊ लागल्या. तर निकी आणि अरबाज विरोधात एवढ्या निगेटिव्ह कमेंट आल्या त्या बघूनच bhaucha dhakka बनवला असं वाटतंय, निव्वळ निकी आणि अरबाज यांची इमेज क्लिअर करण्यासाठी. बिग बॉसने थप्पड व्हिडिओ व्यतिरिक्त निकी आणि अरबाजचे इतर व्हिडिओही पाहावेत, जेणेकरून त्यांना टास्क दरम्यान हे दोघं कशा पद्धतीने आक्रमक पद्धतीने खेळतात हे त्यांना कळेल. पण जर bigg boss आणि सर्वांनी मिळून ठरवलंच आहे की निकीची इमेज क्लिअर करायची, अरबाजची इमेज क्लिअर करायची आणि त्यांना शोचा हिरो हिरोईन बनवायचं, तर मग आजचा शेवटचाच एपिसोड असं म्हणत एका चाहतीनं आता bigg boss बघणार नसल्याचं स्पष्ट केलंय. सोबतच या चाहतीनं असंही म्हटलंय की संग्रामने निकीला पाण्यात ढकललं तेवढंच बिग बॉसला दिसलं, पण त्यानंतर अर्धा तास तिनं अर्वाच्य भाषेत मिस्टर वर्ल्ड, मिस्टर युनिव्हर्स असे अवॉर्ड पटकावलेला, आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताचं नाव बनवलेल्या संग्रामला जे ती वाटेल ते बोलली ते दिसलं नाही का? दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळी कोथिंबीरचा मुद्दा वर्षाताई स्पष्ट करत होत्या की आत्तासुद्धा एक कोथिंबीर फ्रीजमध्ये सडत पडलेली आहे, आणू का तुम्हाला दाखवायला, हा मुद्दासुद्धा होस्टने अर्ध्यातच सोडून ते पॅडीच्या मागे लपू लागले. हा पॅडी भाऊ या तुम्हाला टोमणे मारतो असं बोलल्या, त्यावर तुमचं मत काय आहे? म्हणजे समोरच्याने तोंडावर पाडलं की लगेच पतली गलीने निघायचं, काय रे ही होस्टिंग, असं म्हणत रितेश देशमुख यांना देखील ट्रोल करण्यात आलं आहे. तर मग तुम्हाला हे सर्व मुद्दे पटतात का हे कमेंटमध्ये सांगा, सोबतच तुमचं मत मांडा आणि आता यापुढे तुम्ही हा शो बघणार की नाही हे सांगा आणि एस बी मराठी एंटरटेनमेंट चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.